नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण सरकारी जॉबबद्दल माहिती बघणार आहोत. मेट्रो रेल कार्पोरेशन लिमिटेडमध्ये भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण किती पदे भरली जाणार आहे, पदाचे नाव काय आहे, त्या त्यानुसार शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, मासिक वेतन किती आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा, वयोमर्यादा काय आहे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. मेट्रो रेल कार्पोरेशन लिमिटेड अंतर्गत विविध रिक्त पदासाठी जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली असून या भरतीमध्ये एकूण दोन जागा भरण्यात येणार आहे. त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना अर्ज करण्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. या भरतीची जाहिरात मध्य प्रदेश मेट्रो रेल कार्पोरेशन लिमिटेड अंतर्गत प्रकाशित करण्यात आली आहे. तसेच भरती संदर्भात लागणारी आवश्यक माहिती ही या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणारच आहे. आपल्याला फॉर्म हा ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि अर्ज पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे. एकूण पदसंख्या दोन आहे. भरतीचा विभाग rail metro rail corporation limited हा आहे. भरतीची श्रेणी केंद्र सरकार अंतर्गत सरकारी नोकरी मिळवण्याची ही मोठी संधी आहे. केंद्र सरकार अंतर्गत ही सरकारी नोकरी असणार आहे. पदाचे नाव स्टोअर असिस्टंट आहे. शैक्षणिक पात्रता bachelor degree in any engineering discipline. जर तुमचं बी ई झालेलं असेल कुठल्याही याच्यातून, समजा तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंगमधून बी ई झालेलं असेल किंवा इलेक्ट्रॉनिकमधून झालेलं असेल किंवा अन्य को कोणत्या याच्यातून तुम्हाला बॅचलर डिग्री भेटलेली असेल तरीसुद्धा तुम्ही इथे अर्ज करू शकता. आणि अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, सदर भरतीची जाहिरात ही अधिकृत वेबसाईटवर घेतली आहे, परंतु या व्हिडिओमध्ये थोडी माहिती अपूर्ण असेल, परंतु त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. वयोमर्यादा, पात्र उमेदवारांचे वय दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी कमीत कमी एकवीस वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष असावे. ड्यू टू कोविड, कोविडमुळे वयोमर्यादा वाढलेली आहे. अर्ज शुल्क, सदर भरतीसाठी कोणतेही अर्ज शुल्क स्वीकारले जाणार नाही आहे. इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च येणार नाही आहे, त्याच्यामुळे अर्ज करण्यास काहीच हरकत नाही आहे, कारण ही केंद्र सरकारअंतर्गत सरकारी नोकरी आहे, त्याच्यामुळे इथं मासिक वेतन जास्त असणार आहे. सदर भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना एकोणतीस हजार दोनशे रुपये ते ब्याण्णव हजार तीनशे रुपयापर्यंत मासिक वेतन दिले जाणार आहे. सुरुवातीला कमी राहील वेतन, नंतर वाढत वाढत जाते. नोकरीचा प्रकार ही या भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कंत्राटी स्वरूपी नोकरी मिळवण्याची संधी उपलब्ध झाली आहे. म्हणजे इथे कंत्राटी पद्धतीने भरती होणार आहे. त्यानंतर तुमचा हा कार्य कार्यकाल वाढूही शकतो तुमचं काम वगैरे बघून. निवड प्रक्रिया लेखी परीक्षेद्वारे तुमची भर भरती होणार आहे. नोकरीचं ठिकाण मध्य प्रदेश आहे. online अर्ज करण्याची अंतिम तारीख पंधरा जून दोन हजार पंचवीस आहे. online अर्जाची लिंक, संपूर्ण जाहिरातीची लिंक आणि अधिकृत वेबसाईटची लिंक तुम्हाला या तिन्ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. उम उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना आहे. सदर भरतीसाठी फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. online अर्ज करण्यासाठी उमेदवारांकडे नित्य वापरत असलेला वैध ईमेल I D आवश्यक आहे. भरती प्रक्रिया, परीक्षेचे प्रवेशपत्र तसेच इतर माहिती वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याने भरती प्रक्रियेसाठी संपूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल I D वैध राहणे आवश्यक आहे. भरतीसाठी जाहिरात केलेल्या रिक्त पदाच्या संख्येत वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला आणखी जास्त पद्धतीने भरती होऊ शकते. अधिक माहितीसाठी कृपया मूळ जाहिरात काळजीपूर्वक एकदा वाचून घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना याचा लाभ होईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.